आम्ही ही जबाबदारी देत असताना अण्णांच्या खांद्यावर दिली. अण्णांनी आयुष्यभर ह्या मतदारसंघामध्ये माने साहेबांच्या नेतृत्वाखाली पहिल्यांदा सुरुवात केली. गावचा सरपंच म्हणून सुरू झालेला प्रवास, जिल्ह्याच्या दिग्गज नेत्यांच्यामध्ये उठबस असणारे, राज्याच्या नेत्यांच्यामध्ये बैठक असणारे, आपल्या मतदारसंघाला केंद्रबिंदू मानून सर्वसामान्य माणसाला बळ देणारं नेतृत्व अण्णांच्या रूपानं या मतदारसंघानं पाहिलं. अनेक आव्हानं त्यांनी पेलली आणि आज खरंच अण्णा मतदारसंघ ओपन जर झाला असता तर अजिंक्यांना आम्ही या ठिकाणी चाल द्यायचं ठरवलं होतं. तुम्ही नव्हे, आम्ही. सरपंचाला म्हटलं आता पुढच्या पदावर न्यायचं, पण आमच्या बहिणीच्या नशिबातच होतं. सावर्डेकर ताई आपल्या नशिबात होतं. आणि मला मुद्दामून सांगितलं पाहिजे की आज मतदारसंघाची मदार देत असताना आपल्या नंतरचा हा मतदारसंघ कुणाच्या खांद्यावर दिला पाहिजे? सक्षम नेतृत्वानं आणखी सक्षम नेतृत्व हुडकलं तर त्या मतदारसंघाला एक वेगळी उंची प्राप्त होते. त्या उंचीवर जर काम करायचं झालं तर त्या महिलेला ते प्रश्नांची जाण पाहिजे, ती मांडण्याची कुवत पाहिजे, सर्वसामान्यांच्या मध्ये उपलब्धता पाहिजे आणि गोरगरिबांच्या मध्ये मिक्स होऊन त्यांचे प्रश्न सोडवण्याची कुवत पाहिजे. आणि म्हणूनच हे उमेदवार देताना आम्ही खणखणीत नाणी दिलेली आहेत, त्याच्यामध्ये या ठिकाणी कुठेही खोट नाही. मतदारसंघ उभा करायचा आहे आम्हाला. या मतदारसंघामध्ये फक्त गाव मोठं लहान ह्याच्यामध्ये आम्हाला पडायचं नाही. आम्हाला उभा करायचं या सर्वसामान्य माणसाला. या जिल्हा परिषद मतदारसंघाचं एक वेगळं वैशिष्ट्य असं, अनेक राज्यातले मतदारसंघ दिवसा वीज पाहिजे म्हणून या ठिकाणी खटाटोप हळवणकर साहेब करतात. हळवणकर साहेब, हा एकमेव राज्यातला मतदारसंघ जिल्हा परिषदेचा असावा की संपूर्ण लाईट दिवसभर या ठिकाणी असणारा हा मतदारसंघ आहे. याची दिशा आता पुढे न्यायची झाली, सार्वजनिक सोयी सुविधा करायच्या. लक्ष्मीवाडी बिरदेवाडीला माने साहेबांनी त्यावेळी पाण्याची व्यवस्था त्यावेळी केली आणि या परिसरामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं नंदनवन या ठिकाणी होऊ शकलं. सावर्डे गावाशी माने घराण्याचं प्रचंड जवळकीचं नातं, सातत्यानं माने घराण्याच्या पाठीशी खंबीरपणे आळते जिल्हा परिषद मतदारसंघ सावर्डे गाव या ठिकाणी उभं राहत राहिलं. माझ्याही पाठीशी आपण सर्वांनी आशीर्वाद उभे केले. आज लोकसभेला मला तिथं जाण्याची संधी मिळाली. मी असेन, बापू असेन, आमदार तुम्ही आपल्या विचाराचा निवडलाय, खासदार आपल्या विचाराचा निवडलाय, उद्याचा येणारा जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सदस्य सुद्धा आपल्याच विचाराचा झाला पाहिजे. याचं कारण काय? स्वयंपाकी किती चांगला आहे महत्वाचं नाही, वाढणारा महत्वाचा आहे. स्वयंपाक कितीही चांगला झाला, चविष्ट झाला, आम्ही स्वयंपाकी आहे, वाढप्यानं जर व्यवस्थित वेळेत वाढलं नाही, कितीही चांगला स्वयंपाक थंड होऊन आला तर तो बेचव होतो. माझ्या आई कायमपणे त्या ठिकाणी म्हणतात, लगीन कुणाचंही असू दे, वाढपी तेवढा आपला असला पाहिजे.
एक पळी आपल्याकडे जास्त येते. आळते जिल्हा परिषद मतदारसंघाचा वाढपी हा तुमच्या हक्काचा असला पाहिजे. तुम्हाला नेमकी कशाची गरज आहे हे समजून घेणारा असला पाहिजे. कुठल्या योजना आपल्यापर्यंत आणायच्या हे सांगणारा असला पाहिजे. तिथंपर्यंत जाऊन झगडणं असणारा पाहिजे. तिथं असणारा IAS अधिकारी CEO असतो, त्याच्याशी त्याच्या भाषेमध्ये बोलून आपल्या गावाच्या विकासाला साथ देणारा असला पाहिजे. आणि म्हणूनच आज आम्ही निवड करताना देसाईताईंची असेल, आमच्या सावर्डेकर ताईंची असेल, डॉक्टर जोडी आहे. यातनं मिळवायसाठी उभारलेलं नाही, यातनं काय आपल्याला उत्कर्ष साधायचा नाही. त्यांनी परमेश्वर कृपेनं कष्टातनं जीवन उभा केलंय. शिक्षण हे वाघिणीचं दूध असेल तर सावर्डेकर परिवारानं ते आत्मसात केलं आणि सामान्यांच्या कुटुंबातली आज ही मुलं डॉक्टर होऊ शकली. आणि आज निव्वळ लोकांची सेवा नव्हे, जनसेवेचं व्रत हातामध्ये घेऊन हे सावर्डेकर कुटुंब त्या ठिकाणी काम करतंय. ह्या डॉक्टर दाम्पत्याला घरात बसून पैसे मिळवायला फार सोपं होतं, पण हा जनतेचा परपंचा करायचं त्यांनी ठरवलं आणि तुमच्या पदरामध्ये आम्ही त्यांना टाकलंय. मला खात्री आहे की आम्ही दिलेले उमेदवार चांगले आहेत, योग्य आहेत आणि समाजांना विघटन न करता संघटित ठेवून या मतदारसंघाचा विकास साधणारे आहेत. येणाऱ्या 1 तारखेला लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ सन्मान्य एकनाथजी शिंदे साहेब आपल्या भेटीसाठी येणार आहे. आणि यांना आळत्यालाच कार्यक्रम आपण घेतलाय. सगळ्या तालुक्याची फेरी, रोड शो झाल्यानंतर शेवटची सभा आळते जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी आहे. आणि मला आनंदानं सांगावं असं वाटतं, तुम्ही हातकणंगल्याला जादू पाहिली असेल, कुणालाच वाटत नव्हतं आमचा तिथं भगवा लहरेल. एक एकनाथ शिंदे साहेबांची फेरी झाली आणि नगराध्यक्ष शिवसेनेचा झाला. हा आपण जवळनं पाहिलेला इतिहास आहे. आता ती फेरी आळत्यावर येऊन थांबणार आहे. त्यामुळं आता वाया सावर्डे आळत्याकडे जात असताना माझ्या मतदार बंधू भगिनींना मला एवढंच सांगायचं आहे की आज प्रचाराचा शुभारंभ आहे. शुभारंभात ताकद असली पाहिजे. एका चांगल्या गोष्टीचा आरंभ आपण करतोय. तुम्ही सर्वांनी जर मनापासून ठरवलं, इथं असणाऱ्या प्रत्येकानं मतं जोडायचं ठरवलं, पंचकृषीत जाऊन या ठिकाणी प्रत्येकाला सांगितलं, आळत्यामध्ये सुद्धा जिथं जिथं आपले संबंध असतील या नारंद्यापासून सगळ्या पंचकृषीमध्ये आपण जाऊन सांगितलं. सावर्ड्यानं प्रत्येकाच्या वेळी कुणासाठी तरी मताचं दान त्यांच्या पदरामध्ये टाकलंय. पहिल्यांदाच आमच्या गावाला संधी मिळते. तुम्ही बाबांनो ह्यावेळी तेवढा आमच्याबरोबर राहा. निश्चितपणे ही सगळी भावंड तुमच्याबरोबर राहतील. आणि ह्या गावागावांचा विकास साधत असताना आपलं माझं तुझं म्हणत नसता फक्त आपलं म्हणून काम करण्याची भूमिका आपण त्या ठिकाणी घेऊ. सावकर साहेब तुमच्या पाठीशी इथं आलेले आहेत. ह्यो मतदारसंघ काही ठिकाणी आता आम्ही एकमेकाच्या विरोधात लढतोय, काही ठिकाणी बरोबर लढतोय. आम्ही आणि बीजेपी तर बाबा तालुक्यात आता बरोबर आहे. काही ठिकाणी असं जिल्ह्यातलं राजकारण वेगवेगळ्या ठिकाणचं आहे, पण जनसुराज्य बीजेपी आणि शिवसेना एकत्र असणारा ह्यो एकमत मतदारसंघ आहे.
आहे का कुठं आमदार साहेब आपल्याकडे? जरा जरा कुठं कुठं तरी लागण झाल्या. हा, म्हणजे एकमेव मतदारसंघ, सगळे नेते हे पहिल्यांदा शुभारंभाला एकत्र आले ना, त्यामुळं ही कमया अण्णा तुमचे, अण्णांचा विषय लय हार्ड आहे. त्यांनी सगळ्यांना एकत्र क्रेडिटचं कार्ड दिलंय, त्यामुळे आम्ही सगळे एकत्र आलोय. आणि मग मुद्दामून या ठिकाणी सांगू इच्छितो, आम्ही एकत्र आलोय तर फक्त ही निवडणूक पुरतं नाही, तर ह्या मतदारसंघाला एक नवी उंची आणि प्रतिष्ठा प्राप्त करून देण्यासाठी अनेक वर्ष आता फक्त आमदार आणि खासदार होते, मधला टप्पाच बंद झाला होता, पंचायत समिती सदस्य नाही, जिल्हा परिषद सदस्य नाही, त्यामुळं लोक अपेक्षेचा डोंगर आमच्याकडे असायचा. जर तुमच्या हक्काची माणसं खालच्या स्तरावर असतील, पंचायत समितीला तुमचा सदस्य असेल, जिल्हा परिषदेला सदस्य असेल, तर आमचं काम हलकं होणार आहे. आम्ही जो गावाला निधी या ठिकाणी देतोय त्यांच्या माध्यमातून थेट गावगाड्यापर्यंत जाण्यासाठी एक माध्यम त्यांच्या रूपानं त्या ठिकाणी उभं राहत आहे. आरक्षण देणं सोपं आहे, पण आरक्षणाचं रक्षण करण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. महिला आरक्षण आलं, या दोन भगिनींना संधी त्या ठिकाणी मिळाली, पण आता तुम्ही त्यांना बळ देण्याची गरज आहे. आणि आज आपल्या सर्वांच्या स्वाधीन हा भगवा करत असताना प्रभू रामचंद्राचा भगवा आणि त्यांच्या खांद्यावरचा धनुष्यबाण मी तुमच्या खांद्यावर देऊन निघालोय. आणि मला खात्री आहे की सावर्ड्यातनं निघाली ही भगवी पताका आळते जिल्हा परिषद मतदारसंघ सर केल्याशिवाय राहणार नाही, इतकी ताकद तुमच्या एकजुटीमध्ये त्या ठिकाणी आहे. हा मतदारसंघ आपल्याला या ठिकाणी आता ताकदीनं लढवायचा आहे. नारळाची बाग, देसाईताई म्हणतील माझं कोण नावच घेणार, आम्ही धनुष्यबाण नारळाच्या बागेमध्ये घेऊन आलेलो आहे, त्यामुळं धनुष्यबाणही आहे आणि त्याचबरोबर आमची नारळाची बाग आहे. ह्या दोन्ही चिन्हांचा प्रचार आणि प्रसार आपण सर्वांनी करावा. पहिलाच दिवस आहे, त्याच्यामुळे सगळंच मी एकावेळी सांगणार नाही. आज आपण इतक्या उत्साहानं, इतक्या मोठ्या ताकदीनं सावर्ड्यामध्ये ह्या चौकामध्ये झालेली सुरुवात यशापर्यंत जावी अशी आई अंबाबाईच्या चरणी मी या ठिकाणी प्रार्थना करतो. सगळे मळेकरांना एकत्रपणे आपण एकत्र घ्या, आळतेकर आणि पलीकडच्या असणाऱ्या सर्व आजूबाजूच्या गावांना आपण आळते आणि पंचक्रोशीतील एकत्र घ्या. आणि निश्चितच सावर्डेकरांची ही ताकद सामान्यांच्या कामासाठी या ठिकाणी येऊ दे, बहुजन समाजाच्या हितासाठी येऊ दे. आणि जे 18 पगड जाती आणि 12 बलुतेदारांचं राज्य शिवछत्रपतींनी तयार केलं त्याच विचाराचं तोरण आपणही या ठिकाणी पुढे घेऊन जावं ही कळकळीची विनंती आपल्या सर्वांच्या चरणी करतो. 1 तारखेचं एकनाथ शिंदे साहेबांच्या सभेचं आजच आपल्या सावर्डेच्या सर्व मतदार बंधू भगिनींना आणि आळते जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनींना मी आमंत्रण देतो. भावाच्या भेटीसाठी बहिणी येतीलच याची खात्री मला त्या ठिकाणी आहे. त्याचबरोबर हा भगवा झंझावात सर्वसामान्यांच्या हितासाठी आणि रक्षणासाठी आपण उभा करूया एवढी विनंती आपल्या सर्वांच्या चरणी करून मी माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.